मी जी चूक केली आहे ना भाऊ, काय बोलायचंय? आम्ही जी चूक केली आहे ना तुम्ही चूक अतिशय वाईट असते.
आम्ही जी चूक केली ती तुम्ही नका करू.
आणि हे बघा,
बघा अजून एक आलाय, बघा अजून एक आलाय, बघा.
हे hello everyone, welcome back to Sonali and Princess channel. तर कसे आहात तुम्ही सगळे? तुम्ही सगळे छानच असाल. तर ही आहे माझी प्रिन्सेस, तुम्हाला तर माहीतच असेल. गुड मॉर्निंग म्हण, गुड मॉर्निंग बोल ना.
Good morning.
Hello guys, आज मी कुठे चालली आहे माहिती आहे का? कुठे चालली आहे?
मग
<laughs> तर आता आम्ही तिला घेऊन चाललो, पण तिला नाही सांगितलं आम्ही कुठे चाललोय. तिला असं वाटतं की मावशीकडे चाललोय. तर ठीक आहे, मावशीकडे चाललोय है ना, मावशीकडे चाललोय ना. तर चला थोडासा नाश्ता करून घेते आणि मग आम्ही निघतो, है ना विभो? तू नाश्ता केला? तू काय खाल्लं?
उठ.
ओट्स खाल्ले.
हा.
तुम्ही काय नाश्ता केला विचार त्यांना.
मी काय नाश्ता केला?
हां हां <laughs> हां इकडे बघ,
हा?
इथे बघ ना, लाजती आहे. तर चला मी थोडंसं नाश्ता करून घेते आणि मग आपण मग भेटूया. मी इथे घेतलेले आहेत ओट्स आणि मी ओट्स खाणार आहे आता पटापट आणि मग निघतो लगेच. हां, पोट दुखतं?
दुखतोय. हम्म.
ठीक आहे. सो गाईज, आता आम्ही निघालोय. ही माझी पिंचू आणि आपण मावशीकडे चाललोय ना. <laughs>
फसवणुकीचा दावा टाकायला पिल्लू तुमच्यावर.
हा, तर चला.
पिल्लू मम्माला बोल, फसवणुकीचा दावा टाकेल मी.
आणि
बोल तू बोल. कोण? मी चूप. अरे मी चूप झालो ना.
तर पाऊस पण पडतोय मस्त असा, तो तर काय पडतोयच जुलै महिन्यामध्ये, त्याने म्हणजे काय सोडलीच नाहीये कसर, एवढा पाऊस पडतोय जुलै महिन्यात.
त्याला महिना आहे त्याची पडणंच आहे त्याला. असं कसं बोलता तुम्ही?
हा, मग हा माथेरानचा डोंगर मस्त असं. आता नेरळ येत आहे, नेरळचं क्लायमेट मला आवडतं येतं जातं, म्हणजे छान असतं पावसाळी
काय झाडी काय डोंगर,
घर. हा,
एकदम ओके मध्ये. बीजेपी बीजेपीची गाडी, मोदीची गाडी आमच्या पुढे.
तो सो हो आहे माथेरानची कमानी आणि एंट्रन्स तो.
एंट्रन्स
आणि एवढी गर्दी असते सॅटरडे संडेला की आम्ही जेव्हा कधी पण जातो, आता सध्या आम्ही ताईंकडे जातोय, तर एवढी एवढी ट्रॅफिक असते इथून पूर्ण पुढे ते red chilli पर्यंत एवढी ट्रॅफिक असते ना.
red chilli red chilli red chilli. म्हणजे जवळजवळ एक किलोमीटर पूर्ण ट्रॅफिकच असते.
एक हा एक किलोमीटर पूर्ण ट्रॅफिकच असते. त्या ट्रॅफिक मध्येच अर्धा एक तास जातो.
दर म्हणजे खूपच म्हणजे पावसाळी लोक इकडे खूपच फिरायला येतात.
आणि पावसाळ्यात जास्त जण नेचर बघतात.
किती लांब. त्या दिवशी पण आम्ही त्या दिवशी पण आम्ही ना
मुंबईच्या लोकांना कसं होतं, उठला सकाळी बिल्डिंग, उठला सकाळी गाडीचा आवाज. तसं आम्ही कसे सुखी समाधानी आहेत.
त्या दिवशी पण आम्ही सकाळी गेलो ना ट्रेनला, जी गर्दी वांगणीला भरते ना बदलापूरसाठी, ती म्हणजे ट्रेन डिरेक्टली नेरळलाच पॅक झाली सगळी, म्हणजे नेरळलाच भरली. मला वाटलं की वांगणी आली की एवढी ट्रेन भरली सगळी, तर एवढे लोक फिरायला येतात नेरळला.
आपण सुखी समाधानी लोक आहेत.
<laughs>
आपल्याला नाही, मुंबई पण तेवढीच जवळ आहे आणि पुणे पण तेवढं जवळ आहे. आणि आम्हाला उठलं का मस्त निसर्गरम्य बघायला भेटतं. पण नेचरची आम्हाला कुठं कमी नाही आहे. मग आम्ही वैतागतो पण मुंबईला गेल्यावर काय ट्रॅफिक आहे, काय गर्दी आहे. ठीक आहे, चला कंटिन्यू ठेवा, आम्ही काय करतो ते बघा.
चला हा, आता आम्ही कुठे चाललो हे आम्ही तुम्हाला पण नाही सांगितलंय.
कारण की गपचूप आहे, आम्ही सांगितलं तर आमचा जो मेन लीडर आहे तो डायरेक्ट रडा रडायला चालू होईल.
गपचूप हा होईल. तर तुम्ही व्लॉग हा आणि आम्ही कुठे चाललोय ते सुद्धा बघा आणि व्लॉग कंटिन्यू ठेवा.
त्यामुळे गपचूप आहे.
तर चला डायरेक्ट तिथेच भेटूया.
गपचूप पिल्लू बोल, गपचूप बोल, गपचूप.
बोल.
तीत दाखव, तीत दाखव, नवीन तीत दाखव गाईजला. दाखव कुठे नवीन तीत? बोल मला नवीन तीत आहे, बोल मला तीत लावायचं.
आता आमची झोप झालेली आहे आणि आम्ही पोचलोय सुद्धा, है ना?
येस
तर चला जायचं का?
येस,
जायचं? वो तो समझ गई बिना देखते ही.
ते काढायचे ना, काढायचे ना,
औषध लावलंय ते काढायचंय.
मग दुखणार नाही ते आता.
चलो
हे हे बघ काय, हे तुला माहिती का त्या चाचूने काय केलंय? चाचूने काय केलं माहितीये का? तुला नवीन दात आणलाय कसा सोन्याचा, चांदीचा. अगं चांदीचा दात आणलाय ना तुला.
चला आम्ही आलोय.
रडतोय.
आधीच ही पण अशीच घरी रडत असते, म्हणजे मला सोडतच नाही, जातच नाही कोणाकडे, अजिबात नाही, काय करून देत नाही घरामध्ये, काय नाही.
बाबा कठीण कठीण काम. नातू आहे, नातू नातू आमचं आहे.
हा काय <laughs> ही पण आमची काहीच करून देत नाही घरामध्ये, काहीच नाही.
लय कठीण. काय अजिबातच नाही. ते तिच्या आईला ना हलू दिली नाही कुठं अजिबात. केस धरतो केस नाही तर बुक्या मारतो पाणी.
मग ही पण <laughs> हिला आता समजलं आणि आल्यापासून रडत होती, थोडंसं शांत केलंय, घाबरली आहे. काय नाही करणार आहेत पिल्लू आता, ते औषध लावलं होतं ना आपल्याला, ते काढणार. तर खूपच रडते आल्यापासून, बरं नाहीये. ठीक आहे चल, ठीक आहे ठीक आहे, हो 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 ठीक आहे ठीक आहे चल. रडायचं नसतं, रडायचं नसतं, रडायचं नसतं. शांत बस, शांत बस, चला शांत बसा. हो हो हो.
दो बात ना, अ, मुझे स्ट्रेट कर देना ना.
आता हे बघ, हात दाखव. मी असं असं करेन, मला सांग दुखतंय का. ठीक आहे, हळू करते. आकर. दुखतंय? हा, ओके. दुखतंय? आकर. दुखतंय? ओके, चालेल. आता मला सिमेंट काढून नवीन सिमेंट टाकायचं. आपण पाणी टाकणार. कशाने धुणार? नारळ पाणी. कोणतं पाणी? आकर. सिमेंट, सिमेंट तोंडात पडेल. आकर. हा, निघाला ना? टाकून देऊ? आकर.
ते आता बाहेर आम्ही बाहेर
एवढी रडते, एवढी रडते की अक्षरशः आपल्या पोटात गोळा येतो आणि आपल्यालाच एवढा जीव कासावीस होतो ना. आणि आपण आई असल्यामुळे तर आपल्याला माहिती नसेल, आपलं बाळ रडायला लागलं, बरं नसेल तरी पण किती त्रास होतो, आपल्यालाच त्रास होतो त्याचा.
गेले खरंच चार
त्यांना तर होतच असतो पण आपल्याला पण होत असतो.
काय नाही तिला
आणि आता इतकी रडतीये ती आतमध्ये की मला एकदम असं भरून आल्यासारखं झालं. मागच्या फेरीला आम्ही आलेलो तेव्हा पण ती इतकी रडत होती ना, हसतायत हे
चाचू हे चाचू चाचू चाचू
काय मग असं ती रडते ना तर आतून आपल्याला पण रडायला येतं. आणि पण आम्ही तुम्हाला हे सांगतो की आम्ही जी चूक केली आहे ना, भाऊ काय बोलायचंय, आम्ही जी चूक केली आहे ना तुम्ही ती करू देऊ नका, खरंच देऊ नका.
होते आम्हाला पण, पण थोडेफार जरा आम्हाला बरं वाटतंय. आम्ही जी चूक केली ती तुम्ही नका करू का चॉकलेट जास्त पोरांना देऊ नका.
कारण नंतर जी हालत होते ना मुलांच्या दाताची ती अतिशय वाईट असते.
हे बघा,
आणि हे बघा
हे बघा अजून एक आलाय, हा बघा अजून एक आलाय, हा बघा.
इतके दात खराब होतात मुलांचे. आणि आता मागच्या वेळेस आलेला इतका तिला त्रास झाला, खूप रडत होती.
तुझे पण ती दाखव.
आणि खरंच मुलांना चॉकलेट्स देऊ नका, कारण दात दुखणं आणि मग त्याच्यानंतर मग हा सगळा त्रास आईलाच होतो.
माझ्या मांडीवर बसले रूट कॅनल करताना तेव्हा रडत होती आणि आता डॉक्टर तिला घेऊन बसले तर शांत बसले, त्यांच्याशी गप्पा गोष्टी सांगत बसले, वन टू करत बसले.
खूप असं खूप असं म्हणजे खूप त्रास होतो आपल्याला तर होतोच, मुलांचे दात दुखू दे, ताप येऊ दे, काही होऊ दे, पण खरंच त्यावेळेला दात मुलांचे किडायचे, पण एवढा असं काही त्यावेळेला एवढे पण असे चॉकलेट्स वगैरे नव्हते.
तुझ्या इथला इथं दाखव तुझ्या इथला दात मला नवीन बसवायचा आहे आणि इथं रूट कॅनल केलेले ना गेले त्यांनी मग सिमेंट धुवून होती तीन दोन
पण आता आता बऱ्याच प्रकारचे चॉकलेट्स आले, ते आले ते आले, आणि त्याच्याने मुलांना आपण लाडाने देतो, खाऊ दे खाऊ दे, पाहुणे आले कॅडबरी घेऊन येतात आणि हे दे ते दे, म्हणजे कोणी आलं चॉकलेट दे, कॅडबरी दे, आणि मग आपण पण बोलतो खाऊ दे खाऊ दे.
सगळं झालं आहे कॅप असतो ते पण ते कॅप
आणि मग इतक्या लहान वयात, आता ती तर अडीच वर्षांचीच आहे आणि एवढे सगळे दात खराब झालेत आणि इतके दुखत होते तिचे मागच्या पंधरा दिवसामध्ये दात. आणि आत्ता पहिल्या फेरीला आलो तेव्हा रूट कॅनल केलं तिचं, तर तेव्हा ती इतकी रडली की तिच्या दाढामध्ये पल्स झाला होता. आणि त्यात एवढी तीन दिवस तिला म्हणजे आम्ही फक्त ज्यूसवर ठेवलेलं, ज्यूस दिलेला आणि असं पातळ जेवण असतं ते दिलेलं.
इकडे शांत बसले, दाखवतो तुम्हाला.
टाकलं येते.
थोडंसं थोडंसं. हा, मस्त. एकच मिनिटासाठी आणि अशी राहा. हा, उस दिन ना ऍक्च्युली इतना हो रहा था ना, मैंने हायको से जरा आणि इकडे पण. ओके, चल आता मम्मीच्या मांडीवर जा आणि रड जा. हा,
बघू. Thank you बोलली
welcome.
आणि चाचूला thank you बोल.
आता कुठे जाणार आहे आपण? सांगितलं का तू डॉक्टरला मावशीकडे जाणार म्हणून?
डॉक्टर चाचूला thank you बोल. चाचूला चाचूला thank you बोल. बघू आकर.
बॉल कुठे आहे?
<laughs> सो आमचं झालंय आता आणि निघतोय आता. सो गाईज, तुम्ही बघितलंच असेल व्लॉग आमचा, आम्ही कशावर बनवलाय आजचा व्लॉग तो. तर आम्ही जेव्हा Princessला दवाखान्यात घेऊन गेलो आणि जेव्हा ती रडत होती तर ते म्हणजे ती आत्ताशीच अडीच वर्षांचीच आहे आणि तिला दवाखान्यात नेऊन ते रूट कॅनल करणं, कॅप बसवणं, या सगळं आम्हाला म्हणजे वाटलं नव्हतं तिला एवढा त्रास होईल, पण आम्हाला काय वाटलं की चल दात दुखतायत, तिला रिलीफ मिळावा म्हणून आम्ही त्यासाठी गेलो. पण सगळे म्हणतात की नाही का पडून येणार आहेत, काय नका करू, पडून येणार, काय नका करू, पण तिचे दात खरंच खराब झाले खूप चॉकलेट देऊन देऊन. तर असं वाटायला लागलं की का म्हणजे कशाला एवढे चॉकलेट दे, बाकीची मुलं पण चॉकलेट खातात, त्यांचे दात एवढे कसे खराब नाही झाले आणि हिचे कसे काय झाले. पण तरी आम्ही ब्रश पण करत होतो, किती लहानपणापासून आम्ही तिचे ब्रश करत होतो, तरी पण तिचे दात असे खराबच झाले. तर जी म्हणजे आम्ही चूक आमच्याकडून झाली आहे की सतत चॉकलेट देणं, चॉकलेट खाल्ल्यानंतर ब्रश न करणं वगैरे हे ते, तर तुम्ही अशी चूक करू नका आणि तुमच्या मुलांना सुद्धा कमी चॉकलेट द्या. नाही दिलं तर ते बेटरच आहे, देऊच नका आम्ही तर म्हणू, कारण की तिचे ऑलरेडी चार दाढ आणि पुढचे दात हे तर दोन खराबच झालेत, हे पण खराब होत चाललेत, ते तर पडून येणार म्हणायला. पण तुम्ही सुद्धा तुमच्या लहान मुलांची चांगली काळजी घ्या, जास्त चॉकलेट चिप्स वगैरे देऊ नका. आणि जसं Princessला त्रास होतोय तर तुमच्या मुलांनाही होत असेल आणि हॉस्पिटलमध्ये नेलं तर ते जे बाळांना त्रास होतो ना हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर पण दुखणं हे ते एवढंसं लहान वयात ते नाही बघवत. त्याच्यामुळे आत्ताच आपल्या बाळांची काळजी घ्या तुम्ही सुद्धा, मी सुद्धा घेणार आहे. आणि तुम्हाला हा व्लॉग बघून कसं वाटला ते पण मला सांगा. तर चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.